जामगाव येथील दलित वस्तीमधील निधी दुसरीकडे वापरण्यात आला ग्रामसेवक सरपंच बिडिओ यांच्या संगणमताना असा आरोप गावच्या नागरिकांनी केलाय जामगाव ग्रामपंचायत हद्दीमधील आमदार फंडातून रोड बनवलेले निकृष्ट दर्जाचे बनवले मुरुम न टाकता रोड रोलरचा वापर न करता पाणी न टाकता रस्ता बनवून बिलं उचलण्यात आली सरपंच व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होण्यासाठी जामगाव गावातील ग्रामस्थ मोहळ बिडीओ साहेब यांच्यासमोर सा रिक्वेस्ट करत असताना ऐकून घेतलं नाही अशी मोहळ पंचायत समिती अधिकारी बीडीओ साहेब यांची बदली करा असं जामगावचे नागरिक बोलत होते ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया न्यूज सूरज पारवे नमस्कार सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे तरी मोहा हो तालुक्यातील जामगाव या ठिकाणी दलित वस्तीमध्ये पाणी टंचाई होत आहे तरी त्या गावातील ग्रामस्थ ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत आपण जाणून घेऊया नेमकं त्या गावातील पाहटणचा प्रश्न कसा निर्माण होत आहे काय सांगाल काय झालंय मी जामगाव बुद्रुकचा रहिवाशी मार्केट कमिटीचा संचालक आहे आणि माझी मुलगी उपसरपंच आहे जामगाव बुद्रुकची गेल्या चार वर्षापासून गेल्या चार वर्षापासून माझ्या गावामध्ये अनियमित आहे दलित वस्तीचा निधी इतरत्र वापरला जातो सरपंच आणि इतर संगणमत करून दुसरी गोष्ट गेल्या उन्हाळ्यापासून दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यापासून मी माझ्या गावातल्या पाणीटंचाईचा आराखडा तहसील करायला ओ मार्फत मांडला त्यांनी माझ्याकडनं विचारणा करून सर त्यांच्या स्तरावरनं डेप्युटी कलेक्टरनं माझ्या गावाला वीर अधिग्रहण प्रस्ताव दिला तो वीर अधिग्रहणचा प्रस्ताव मंजूर केला पण आमच्या सरपंचानी त्यांच्या नातलं आहेत म्हणून ती वीर अधिग्रहण करून घेतली नाही त्याच्यानंतर आम्ही बी डी ओना विनंती केल्यानंतर एक बोर घेतली दलित वस्तीमध्ये उपसरपंच महिला आहे मुलगी आहे आणि तिच्या विनंतीनुसार पंधरा वित्त आयोगातून एक बोर घेतली ती बोर घेतली त्या बोरला सर्व वा साहित्य वापरून अठ्ठ्याण्णव वा एक लाख सोळा हजाराचं बिल झालं मूळ पंचायत समितीच्या डेप्युटी इंजिनियरने त्याचं एम बी बनवली एम बी फायनल झाले फायनल होऊन सुद्धा बारा पाच नाही पाच बारा दोन हजार चोवीस पासून ते आजपर्यंत म्हणजे एकतीस बारा दोन हजार चोवीस सात ते आठ महिन्या झालं सरपंच पी सांगून बिल देत नाहीत अर्ध बिल देतात आणि चौदा हजार रुपये कमिशन मागतात त्यामुळं आता सध्या माझ्या गावामध्ये पाण्याची गंभीर समस्या निर्माण झालेली आहे म्हणून मी बी ओ तहसीलदार आणि पाणी पुरवठा विभाग महोळ यांना उपोषणाचा अर्ज दिला उपोषणाचा अर्ज दिल्यानंतर त्यांनी मला दोन तीनदा सांगितले तुम्ही उपोषण नियोजन करू नियोजन करू नियोजन करू काही केलेलं नाही शिवाय सरपंच कर्तव्य कसूर करत आहे म्हणून मी त्यांच्या विरोधात एकोणचाळीसचा प्रस्ताव मागितला प्रस्ताव दिला पण सीओ साहेब कलेक्टर साहेब डेप्युटी कलेक्टर साहेब हे कुणीही भेट देत नाहीत पाण्यासारख्या गंभीर प्रश्नावर प्रशासन सुद्धा उदासीन आहे आणि अशा ह्या उदासीनतेमुळं केवळ मस्साजोगच्या जे बीड तालुक्यातले जे बीड जिल्ह्यातले जे सरपंच आहेत त्यांची हत्या झाली ना यदा कदाचित त्याचा दुसरा पार्ट माझा होऊ शकतो मी हिंडता फिरता माझे प्रपंचासाठी हिंडू फिरू शकतो किंवा समाजासाठी पाण्यासाठी वनवन करत असताना पाण्याचा हा जीवन मरणाचा प्रश्न असताना सुद्धा शासन उदासीन आहे कुठले अधिकारी चांगल्या नजरेन बघत नाही किंवा सेन्सिटिव्ह विषय म्हणून हाताळत नाहीत त्यामुळे ह्या प्रशासनाचा धिक्कर आहे ह्यानी कदाचित खेस तालुक्यातला देशमुख सरपंचाचं पार्ट टू बाळासाहेब गायकवाडचं हवं अशी ह्यांची अपेक्षा आहे असं मला वाटतं आणि यदा कदाचित ते जर प्रश्न माझा पाण्याचा नाही मिटला तर मला माझ्या कुटुंबीय सहित आत्मदनच करावं लागेल आणि मी आत्मदन पुढील करा याच्यामध्ये करायचं माझं नियोजन आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून मा मला तुम्हाला आता विनंती आहे की पत्रकारिता हे कायद्यातील एक चौथा स्तंभ आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते तर मला आपल्या माध्यमातून चॅनलच्या एक नम्रतेची विनंती तुम कर तुम्हाला करायचं आहे तुमच्या माध्यमातून प्रशासनाला महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्र शासन पण कुठला निर्णय घेत नाही पालकमंत्री निवड नाही आणि जिल्हा परिषद मुळ पंचायत समिती अथवा कुठंही पदाधिकारी नसल्यामुळं हे कर्मचारी मस्तावलेले आहेत कुठलाही निर्णय असं जोखीमपणाने घेत नाहीत यांना खेडेगावची पाण्याच्या समस्याचा काही देणं घेणं नाही ना ना, असं माझं मत आहे म्हणून मी तुम्हाला विनंती करू की तुमच्या माध्यमातून मला नाही मिळावा जामगाव जामगाव बुद्रुक मध्ये दलित वस्तीमध्ये आमदार फंडातून समाज कल्याण विभागातनं कामं भोगत झालेले आहेत मुरुम बाहेरून आणून टाकायला पाहिजे होता पण त्या संबंधित ठेकेदारानं आणि आमच्या स्थानिक लेवलच्या पदाधिकाऱ्यानं मुरुम बिरून तसंच शिबेन ढकलून ढकलून काढून काय चिरीमिरी देऊन ते बिलं काढत आहेत मी समाज कल्याणला पत्र दिलंय ब्याऐंशी ऑफिसला दिलंय संबंधित इंजिनिअर लोकांना लो पत्र व्यवहार केलाय त्यांच्याकडून सुद्धा महिना महिना पत्र व्यवहाराचा खुलासा मला मिळत नाही त्यामुळे ते पण सुस्तावलेले आहेत त्यांचं सुद्धा तुमच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि दुषी अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे सस्पेंड होऊन चालणार नाही यांच्यावर असं माझं मत आहे म्हणजे आमदार फटकण्याची काम झाले हा कुठल्या ह्याच्यातून का आमदार फटकण्याचे काम झाले बरोबर एक समाज कल्याणचं काम आहे दहा लाखाचं खडीकरणाचा रस्ता तो भाऊ कसा झालाय साधी साधी दगडे टाकलेत ते फोडले बिडले नाहीत लोलर पाणी त्याच्यावर जे काही प्रोसेस असतात ते केली नाही आणि बाहेरून मोरम आणून टाकल्या रोलिंग करायला पाहिजे ना रोलिंग केले नाही संगणमत करून बिलं काढतात एम बी म्हणवतात अधिकारी मी अधिकाऱ्याच्या निदर्शनाला आणून दिलेले माझ्याकडे सर्व दिले पत्र आहेत पासात पत्र दिलेले आहेत पासात पत्रांचा खुलासा मागितलाय मी त्या खुलासा पण मला देत नाहीत कुठला अधिकारी त्यामुळे हे अधिकारी ना बेजबाबदार वागतात बिडू साहेब काय साहेब फक्त चाल ढकल करतात कुठला कठोर निर्णय घेत नाहीत समन्वयाची भूमिका नाही त्यांच्याकडे त्यामुळं मी तुमच्या माध्यमातून मला एक न्याय मिळेल अशी अपेक्षा करतोय तरी आपण पाहू शकतो की जामगाव ह्या गावामध्ये भ्रष्टाचारचा वलन असं वाढलेला आहे तरी आपण आता पुढील व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत हे भ्रष्टाचार थांबेल का किंवा या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल का आपण पाहणार आहोत पुढल्या व्हिडिओमध्ये मध्ये तिथेच थांबवू